धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 6 मधील विकास कामांचा शुभारंभ संपन्न. शाहूनगर देवपूर शिवधाम मंदिरच्या आवारात संध्याकाळी 6 वाजता दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी माननीय आमदार अनुप भैया अग्रवाल व गजेंद्र अंपळकर यांच्या शुभ हस्ते 20 लाखाचा ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ करण्यात आला. अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते विधिपूजा करून ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ झाला. तसेच या मंदिराच्या बांधकामासाठी 51,000 रुपये अनुप भैया यांनी मदत केली होती. अनुप भैया या मंदिराच्या आवारात असताना आमदार तिकीट जाहीर झाले होते. या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात आला होता. अनुप भैया अग्रवाल यांनी आश्वासन दिल्याने बरेच कामांना पूर्तताकडे नेण्यात आले. तसेच या भागातील नाल्याचे काम 1 कोटीचे मंजूर झाले असून लवकरच नाल्याचे कामे केले जातील, असेही आश्वासन आज अनुप अग्रवाल यांनी दिले. कॉलनीतील सर्व नागरिकांनी वेळोवेळी नेहमीच वेळ देऊन कार्यक्रमाला शोभा वाढवली, याबद्दल सर्वांचे आभारही मानलेत. यावेळी अमित शांताराम दुसाने, सो वैभवी अमित दुसाने, शिवाजीराव सावंत सर, ए के पाटील सर, विश्वासराव बागुल, रोजस पाटील, योगेश अहिराव, अरुणा पाटील, हर्षा अल, ज्योती बागुल, भूमिका अहिराव, पूजा सावंत, मंगलताई वाघ, भाग्यश्री देवरे, चित्रलेखा वाघ, संगीता बागुल, मंगला देवरे, जनाबाई पाटील, विशाल कोतकर, सचिन बागुल, आशिष सावंत, शांताराम साळुंके, शरदभाई पाटील, परेश उपकारे, कृपेश नांद्रे, भगवान गवडी, कमलेश देवरे, भारत वाघ, पराग ऐरे, डॉक्टर संदीप पाटील, महेंद्र पाटील आदी उपस्थित होते.
जय श्रीराम, जय जिजाऊ. मी सौ वैभवी अमित दुसाने, माजी नगरसेविका, भारतीय जनता पार्टी, प्रभाग क्रमांक 6. आज शाहूनगर येथे साम सदाशिव मंदिरात स्थानिक आमदार निधीतून पेवर ब्लॉक्सच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि तसंच एक काम भैयासाहेबांनी त्यांच्या स्थानिक आमदार निधीतून शिवप्रताप कॉलनीमध्येही मंजूर आहे, तेही काम चालू आहे. तर सर्वप्रथम मी स्थानिक नागरिकांचे खूप आभार व्यक्त करते की ते खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी भैयासाहेबांनी जो शब्द दिला होता, जेव्हा ते इथे निवडणुकीच्या वेळेस आले होते, त्यावेळेस भैयासाहेबांनी जो शब्द दिला होता की मी इथे विकास कामं करेल, तर त्या विकास कामाचा पहिला टप्पा म्हणजे हे ब्लॉक्सचं काम आज पूर्णत्वास येतं आहे. त्याबद्दल नागरिकांच्या वतीने मी आमदार साहेबांचं मनापासून धन्यवाद करते. त्यानंतर भैयासाहेबांनी जे विकास कामं करणार आहेत त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिली की महिलांसाठी मॉल होणार आहे, त्याच्यानंतर नवीन भाजी मंडई होणार आहे, अंडरग्राऊंड वायरिंग होणार आहे आणि इथे आमच्या प्रभागामध्ये जो गीतानगर आणि शाहूनगरला जोडणारा जो नाला आहे त्याचंही जवळजवळ 1 कोटीचं काम मंजूर आहे. तर तेही लवकरात लवकर पूर्णत्वास आणि सुरू होणार आहे. तर त्याबद्दल मी भैयासाहेबांचे खूप आभार मानते. त्यावेळेस भैयासाहेब त्या प्रचाराला आले होते, त्यावेळेस स्थानिक नागरिकांनी मागणी केली होती की मंदिर आमचं पूर्णत्वास येत नाही आहे, थोडा निधी कमी पडतोय. तर भैयासाहेबांनी काही मिनिटाचा विचारही नाही करता त्यांनी 51,000 रुपये देणगी मंदिराला दिली आणि अजूनही सभामंडपाचं किंवा अजून काही विकास कामं असतील की जसं लहान मुलांचे खेळणे असतील किंवा जिम असेल, ओपन जिम असेल, तेही भैयासाहेबांनी सांगितलं की आपण टप्प्याटप्प्याने ते काम करू आणि प्रभागात इतरही ठिकाणी आपण असेच विकास कामं करणार आहे. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे सर्व स्थानिकांच्या वतीने आभार व्यक्त करते. धन्यवाद.
या 20 लाखाच्या आमदार निधीतून होत असलेल्या पेवर ब्लॉकच्या कामाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, आमचे ज्येष्ठ नेते हिरामनप्पा गवळी, प्रदेशाचे आमचे चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन, माझ्या मातांनो आणि बहिणींनो, हे खरं का ज्या दिवशी मला तिकीट मिळालं त्या दिवशी मी इथंच होतो आणि मी शब्द दिला मिळाली आपण पहिलं काम या ठिकाणी 20 लाखाचं पेवर ब्लॉकचं शाहूनगरमध्ये दिलं. खरं तर माणसाला एक वाईट सवय असते सर, तो विसरत असतो, पण हा अमित मला विसरूच द्यायचा नाही. कायम माझ्या पाठीशी लागून जे मी दोन शब्द या भागात दिले होते इलेक्शनच्या काळात, ते दोघं पत्र तो माझ्याकडनं घेऊन गेला. एक शाहूनगरचं आणि एक शिवप्रताप कॉलनी, त्या ठिकाणी पेवर ब्लॉक, हायमॅक्स आणि इतर गोष्टींचं ते दोघं काम आपण या ठिकाणी केलं. या शहराला सुंदर करायचं आहे, अतिक्रमण मुक्त करायचं आहे, याच्यासाठी तुमची सर्वांची मदत लागणार आहे. एक लक्षात ठेवा का कुठल्या जाती धर्माशी माझं वैर नाहीये, परंतु जिहादी विचारांच्या लोकांशी माझं वैर आहे. जे आपल्या धर्माला विरोध करतात त्यांना माझा वैर आहे. जे या देशात आतंकवादी करतात, आतंकवादी हा दुसरा कोणीच राहत नाही, त्यांना माझा वैर आहे.